नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आणि आई आज फेरफटका काढायचं स ठरवलं आहे. जंगलामध्ये असं राऊंड मारून ये येऊ. चला जाऊया. आई निघालात ना? चला चला, दरवाजा बंद करा.
कोण नाही ना आतमध्ये?
हम्म, सर्व गेली. राजा रेडी आहे. राजा वाटच बघतोय कुठे बाहेर जायचं. मग जायचा?
रानात रानात मध्ये मध्ये साड्या लावलेल्या ना आता, त्या धरून घेतल्या होती.
हो. हे बघा इकडे साड्या कुणीतरी सुकट टाकून गेलाय. दिवड ना, बघा तिकडे दिवड आहे.
गेला.
हम्म. करवंदीच्या बोक्या, हे बघा आपण करवंद खाता त्याच्या बोक्या या अशा काढायच्या.
पावल्या असतात ना त्या खाय खातात.
कोवली कोवली
हा,
कोवलं कोवलं. हे बघा इकडे आईना कनेरा भेटले, तर बघूया आपण खायसाठी काढूया थोडीफार.
पिकले पिकले नाही का?
पिकलीत नाही अजून, कच्चीच आहे.
पिकल्यावर आंबट गोड लागतात हो. ते खाया काटा येतो ना.
कच्ची आहेत, थोडी आंबट लागतात.
हे बघ,
हम्म.
मस्त
मस्त ना? अजून पिकलीच नाही, पिकल्यावरती खायला मजा येते. मस्त ना आंबट?
भारी
हम्म.
चव येते हो तोंडाला.
हम्म. त्या बघा तिकडे कुड्याच्या शेंगा
भाजी कवले आहेत का बघू दे.
भाजीसाठी
कवले आहेत का? नाही ग, जून झाले.
जून झाल्या ना.
हा,
हम्म. जून झाल्या कुड्याच्या शेंगा, त्यांची भाजी बनवतात.
जून झाल्या, जून झाल्या हो. हो,
हे बघा जून झाल्यात त्या, कोवल्या कोवल्या घेतात भाजीसाठी.
कवल्या नाही ते बघ, जून झाल्या.
हम्म, जून झाल्या.
आलं तू शेतावरून.
चल.
शेतावर ते गेलेला.
वासंती मला काटे पाहिजे ना, काटे
हा
कशाला?
होंबाला
कोणती?
लग्न आता आहे ना पुरीचा, मी मी पण नेल
हा.
कोणाचा लग्न?
वासंती माझ्या पुरीचा.
तू जाणार आहे?
ते मी किसन बोला आणू आता येते ना भाजी आज आज येणार आहेत देऊन यायला.
हम्म. हम्म. ये.
आमच्या गावातले मासं ना. तुम्ही कुठे जाता?
वरती असं नाही खेकडे आणले.
भेटल्या खेकड्या? त्यांना खेकड्या भेटल्या, खेकड्या ना आलेले ते खेकड्या भेटल्या ना.
खेकडे हा
हां हां. बघा इकडे चिकनी, चिकनी ना.
चिकली हो चिकली. चिकली आहेत ना अजून ती पण ती पण कच्चीच आहे.
हां, सर्व कच्ची आहेत.
हे बघ.
हं
ती कनेरा आणि ही चिकली ती.
हां, ती कनेरा आणि ही चिकनी पण चिकली
चिकली चिकली. हम्म. चिकली ती.
पण दिसायला सेम ना.
दिसायचं पण हिला काट नाही, तिला काट नाही.
हम्म, हे बघा
हे ही फळं बघ कसली आले त्याला.
कुणी आपल्या गावातल्याच लोकांनी ना खोदलेली विहीर.
हो गावातलं. या झाडाला प्रियंका हे बघ कसं आले.
हा बघा इथे पहिली विहीर खोदलेली, पण ते आता जागा बुंजाली.
हो.
हां काय ते
हे बघ. बघ कसं आले.
हम्म
हा
फळं आहेत काय कसले?
हो ना.
काहीतरी असेल ते.
या झाडांचा आहे.
हम्म
हे बघ किती. हे बघ. झाडाची हो, या या झाडाची.
हम्म त्याच झाडाची आहे
हे इकडं इकडं.
ते. बघा ते काय आहे ते आम्हाला पण नाही माहिती, आईना पण नाही माहिती आणि मला पण नाही माहिती.
नाही ते आता झाडा लावलेली आहेत ना त्याच्यात.
हम्म जर कोणाला माहीत असलं तर कमेंट करून सांगा.
खायची आहेत का कशी आहेत?
हम्म बघा डुकरांनी खोदलेलं हे जमिनीमधले कांदे वगैरे काढ खा खातात ना.
हो जमिनीतलं कांदा
जमिनीतून कांदे वगैरे काढतात नाही खातात. हे बघा डुकरांनी. बघा मुंग्यांचा वारू इकडे बघा मुंग्या.
मुंग्या दिसतंय.
हो याला मजा आली. घेवड्याच्या पण बनव,
हा हो.
घेवड्याच्या पण ना करायच्या.
तिकडे काजूचं रोपं लावलेलं आहे. आणि जंगल बघा, आता जंगलामध्ये कोण नाही येत. इकडे पहिली लोक शेती वगैरे करायची, आता पूर्ण जंगल झालं आहे.
कोण नाही कोण
हम्म यांचा कलर बघा, या झाडांचा कलर बघा, पूर्ण लाल. हे बघा.
मस्त दिसत. फुलं आलेत त्यांना बारीक बारीक.
हम्म राजा आजारी आहे.
झाडांचा पाला खातोय तो.
हम्म त्या पोटात दुखत असेल.
माकडा वराटतायत.
माकडा ना. हम्म राजाला तिकडे जंगलामध्ये तिकडे वरती माकडं दिसली तर तो त्यांच्या पाठीकडून गेला.
बाबा खाली नाही जायचा, जायचा खाली जायचा.
हा नको.
ऊन झाला जरा.
हे बघा, पहिली लोक शेती करायची तर इथं मासली होती, मासासाठी हे खांब उभे केलेले आहेत. हे बघा मेढी. राजा चल, थोडा वेळ झाडाखाली बसूया आपण, विश्रांती घेऊया. आता ऊन भरपूर लागला.
जाम ऊन झालाय
हम्म हे बघा इकडे जंगल बघा किती, आता कोणच नाही येत.
पण जरा फ्रेश वाटतो आल्यावर.
हम्म जंगलामध्ये येऊन राऊंड मारून गेल्याच्या नंतर एकदम फ्रेश वाटतो.
वनस्पतीचा सगळा अंगाला लागतो ना आपल्या.
हम्म हे बघा आमच्या गावामधली ढोरं इकडे जंगलामध्ये चरायला आलेत. संध्याकाळी मग हळूहळू गावाजवळ जाते. हे बघा, हे सर्व गावामधले ढोरं आहेत.
गर्दीत तू को जाऊ हा मला दिसतोय ना पण तू हा दिसतोय ना पण.
हा? नाही, हा चांगला आहे, हा चांगला आहे. तो वासरावर भुकतोय. I, I, तो
यो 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 बोलव ना त्या घरी ना तो.
हा कुठं? राजा, ए राजा,
यो
मजा येते.
घेव दोन्ही संगत घेते एकदा.
हा त्याला मारल.
मारायलाच पाहिजे हो, हिरी समजायचं नाही.
<laughs> तो खालून वरती आला बघा त्याला मारायला. इकडे पहिला वाडा होता.
हा पहिला वाडा हो, पहिला होता.
हम्म इकडे आई वगैरे शेती वगैरे करायचे. या बघा इकडे शेती वगैरे.
आता बारीक केली आणि पहिला मोठा वाडा होता. हे मोर पण येतात होता आतमध्ये हो.
हम्म
हे?
नाही त्यांनी ठेवलं नसेल.
नाही बो पेंड ग उचकडली.
हम्म हे बघा पहिला वाडा. इथे खॉट आराम वगैरे करायसाठी.
पहिला पहिला वाडा हा आणि मोठा होता, आता बारीक केलेला.
हम्म हे बघा आता छोटा केलं.
हे आंबो
पहिले आई वगैरे इकडे मला करायचं ना.
इकडे राहतो मला करायचो आम्ही.
हा ते बघा नारळीची वगैरे झाडं आहेत. हे बघा पेंडे बघा,
पेंड बघ मोराने काय केली.
हे आमच्या अण्णांचे पेंडे आहे.
होय मोराने बघ पेंड उचकडून टाक.
इथे शेती करतात. मोरानी ना.
मोर
हम्म मोरानी पेंडे बघा पूर्ण कोसळलं.
उचकडून टाकली काय माहिती
हम्म
काय केलं नाही येत नाही वाटत ते आता हो.
हे बघा पेंड बघा, भेंडे बघा,
जाळ्या टाकून ठेवायला पाहिजे आता मला. हो बघ ह्याच्यात मला करायचो, ह्याच्यात कलिंगण लावायचो.
कलिंगड.
हो ह्या पटीत आणि ह्याच्यात पूर्ण मला असायचं.
हा मला म्हणजे
मला म्हणजे कांद, मिरची,
कांदा मिरची वगैरे सर्व ना. मका पण आई करायच्या.
मका, परत हे वांगी सगळा लावायचो.
हम्म
फुलांची झाडा, कोथंबीर.
हम्म हे बघा इकडे नारळीची आहेत झाडं. पेरूचा पण आहे ना इकडे.
पेरूचा आहे.
तो बघा
हे बघ बोक्या पण खाल्लं.
भवन बघ.
हे बघ माकडाने, माकडाने बघ बोक्या खाल्लेली.
हा काय हे
बोक्या बोक्या कर्दीच्या.
माकडाने केलं.
हा
ते बघा तुम्हाला मगाशी दाखवलं करवंदीच्या बोक्या खाताना.
नारळ बिरळ
ते माकडाने बघा इथे खाऊन टाकलेले आहे.
नाही सुपारी.
हम्म सुपारी पण आहे ते बघा वरती सुपारी नारळ.
पेरू बघ कुठं दिसतं काय. पूर्ण खाल्लेलं आहे.
थोडा वेळ बसूया, आराम करूया आपण.
तुला चावलं ते इलंजी. पाणी आहे ना
पाणी दे. हे बघा आम्हाला एक नारळ भेटला.
ज काय खायला नाही आणलं.
नारळाची साईज बघा काय मोठा आहे ना.
हम्म.
आमच्याच नारळीचा नारळ भेटला. हे बघा साईज बघा केवढी.
बस बाबू बस बस. जवळ बस.
हा बघा इकडे गेट आहे. गेट अण् अण्णांनी लावलेलं आहे, ते आता लॉक करू, बांधून घेऊया.
बाबाने बाबाने.
हम्म. म्हैशी बघा पाण्यामध्ये. चला तर मंडळी, कशी वाटली व्हिडिओ ती नक्की कमेंट करून सांगा. मजा आली फेरफटका मारायला, मस्त मजा वाटली. घरी कंटाळा आलेला तर आई आणि मी बोलली राऊंड मारून येऊया. तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ ती नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर कोण नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, असे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटेल. चला तर टाटा बाय बाय.
बाय.